हाय, हॅलो, नमस्कार. Redchillilifestyle या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे एका नवीन रेसिपीसोबत. तर आज आपण बघणार आहोत सुक्क चिकन आणि चिकन रस्सा. चिकन रस्सा आणि चिकन सुक्कं ह्या दोन रेसिपी आज मी ह्या चॅनलवरती दाखवणार आहेत. याआधीही आपण चिकनचे बरेच प्रकार या चॅनलवरती दाखवलेले आहेत. मटन रस्सा, सुक्कं mutton, chicken soup, mutton soup, tandoori chicken. तुम्हाला ह्या सर्व रेसिपीज बघायच्या असतील तर चॅनलवर नक्की व्हिजिट करा आणि व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. आजच्या रेसिपीमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे चिकन रस्सा आणि सुक्कं चिकन. कारण सर्व रेसिपीज एका व्हिडिओमध्ये दाखवले तर व्हिडिओ फार मोठा होईल, त्यामुळे ह्या व्हिडिओमध्ये आज दोन रेसिपी दाखवणार आहेत मी. चला तर मग रेसिपीला वेळ न घालवता लगेचच सुरुवात करूया. त्यासाठी सर्वप्रथम मी इथे 1 किलो चिकन घेतलेलं आहे. चिकन फ्रेश घेतलेलं आहे, ते स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे 2 ते 3 वेळा. आणि आता आपण सर्वप्रथम chicken soup बनवून घेऊया. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी सर्वप्रथम मी इथे गॅसवरती पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि एका साईडला कुकर तापत ठेवलेला आहे. ह्यामध्ये आपण चिकन शिजवून घेणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम मी इथे 1.5 पळी तेल घेतलेलं आहे. तेल तापल्यानंतर आपल्याला त्यामध्ये जिरे आणि काही खडे मसाले टाकून घ्यायचे आहेत. सर्व खडे मसाले तेलावरती थोडे फ्राय झाल्यानंतर आपल्याला इथे बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. इथे मी 2 छोट्या साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. ते आपल्याला तेलावरती छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. कांदा परततो आहे तोपर्यंत आपण इथे आले लसूण पेस्ट करून घेऊया. त्यासाठी सर्वप्रथम मी इथे एक आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. इथे आपल्याला आता लसूण आल्याची पेस्ट करून घ्यायची आहे. तुमच्याकडे खलबत्ता नसेल तर तुम्ही मिक्सरमध्येही करू शकता. इथे आपली आले लसूणची पेस्ट तयार झालेली आहे आणि कांदाही आपला गोल्डन ब्राऊन झालेला आहे. त्यामध्ये आपण आले लसूणची पेस्ट टाकून तेलावरती छान परतून घेणार आहोत. कांदा आणि आले लसूण छान परतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आहे. त्यानंतर इथे 2 चमचा आपल्याला धना पावडर टाकून घ्यायची आहे. तेही थोडंसं परतून घ्यायचं आहे.
त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर लगेचच आपल्याला स्वच्छ धुतलेले चिकन टाकायचं आहे. तेही आपल्याला त्या तेलावरती छान परतून घ्यायचं आहे. पाणी सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. थोडं परतल्यानंतर आपल्याला इथे एक 5 मिनिट झाकण ठेवायचं आहे. कुकरला झाकण लावायचं नाही आहे, फक्त वरती झाकण एक 5 मिनिटं ठेवायचं आहे, जेणेकरून आपलं चिकन थोडं परतलं जाईल आणि पाणीही सुटेल. एक 5 मिनिट मीडियम गॅसवर ठेवल्यानंतर बघू शकता चिकन आपलं थोडं सॉफ्टही झालेलं आहे आणि पाणीही सुटलेलं आहे. त्यानंतर आता आपण कुकरला झाकण लावून मीडियम फ्लेमवरती याच्या 2 शिट्ट्या करून घेणार आहोत. एकीकडे कुकरच्या शिट्ट्या होत आहे तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करून घेऊया. त्यासाठी 2 मोठ्या साईजचे कांदे मी जाडसर असे चिरून घेतलेले आहे आणि ते तव्यावरती आपल्याला थोडे थोडे तेल सोडून परतून घ्यायचे आहेत. कांदा आपल्याला छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तेलावरती छान परतून घ्यायचा आहे तव्यावरती. तुम्ही बघू शकता ह्या पद्धतीने कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला तव्यावरती खोबरं भाजून घ्यायचं आहे. इथे मी जाडसर असं खोबरं चिरून घेतलेलं आहे, तुम्ही किसूनही घेऊ शकता. चिरून घेतलं तर आपलं तेवढंच कामही वाचतं, वेळही वाचतो आणि झटपटही होतं. कांदा खोबरं आपल्याला तव्यावरती छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्याच तव्यावरती मी इथे 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि एक छोटं आल्याचं तुकडंही घेतलेलं आहे. हे सर्व जिन्नस आपल्याला तेल तव्यावरती छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला गॅस बंद करून हे सर्व जिन्नस काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला हे सर्व थंड करत ठेवायचे आहे आणि थंड झाल्यानंतर आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत. मिक्सरला किंवा पाट्यावरती वाटून घेऊ शकता. हे सर्व थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचे आहे. त्याआधी आपल्याला इथे कोथिंबीर टाकायची आहे. शक्यतो कोथिंबीरच्या काड्या जास्तीत जास्त टाकाव्यात. त्यानंतर आपल्याला इथे अर्धा चमचा हळद टाकायची आहे. त्यानंतर इथे मी 1 चमचा काळा मसाला टाकलेला आहे, 1 चमचा कांदा लसूण मसाला टाकलेला आहे आणि 1 चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे.
त्यानंतर आपल्याला इथे 2 चमचे धना पावडरही टाकून घ्यायची आहे. हे सर्व टाकल्यानंतर आपल्याला हे सर्व मसाला मिक्सरला वाटून घ्यायचा आहे. चला तर आपण हे सर्व मिक्सरला वाटून घेऊया. चला तर इथे मसालाही वाटून झालेला आहे आणि आपल्या कुकरच्या 2 शिट्ट्याही झालेल्या आहेत. कुकर थंडही झालेला आहे. आता आपण कुकर खोलून घेऊया. इथे मी कुकर खोलून घेतलेला आहे आणि कुकरमधून सूप वेगळं करून घेतलेलं आहे आणि पीस सर्व वेगळे करून घेतलेले आहेत. इथे आपलं सूपही तयार आहे. चला तर मग आता आपण रस्सा भाजीचा मसाला परतून घेऊया. त्यासाठी सर्वप्रथम मी इथे गॅसवरती कढई गरम करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. इथे मी 3 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान तापल्यानंतर त्यामध्ये आपल्याला मसाला परतून घ्यायचा आहे. इथे मसाला छान परतून घेणं खूप गरजेचं आहे. ही प्रोसेस जरी तुम्हाला लेंदी वाटत असली तरी मसाला छान खरपूस असा आपला परतून झाला पाहिजे. आता ह्यामधूनच आपण थोडा मसाला काढून ठेवणार आहोत. ह्यामध्येच आपण फ्राय पीस करणार आहोत. मसाल्याला तेल सुटण्याकरता आपल्याला एक 2 ते 3 मिनटं आपल्याला झाकण ठेवायचं आहे, जेणेकरून मसाल्याला तेलही छान सुटेल.
इथे मसाल्याची पूर्ण प्रोसेस झालेली आहे. आता ह्यामध्ये आपण सूप आणि पीस टाकून घेणार आहोत. जेवढ्या प्रमाणात आपल्याला रस्सा भाजी करायची आहे तेवढ्या प्रमाणात आपल्याला सूप आणि पीस टाकून घ्यायचे आहेत. आता इथे आपल्याला मीडियम गॅसवरती रस्सा छान उकळू द्यायचा आहे. आता इकडे रस्सा उकळतो आहे तोपर्यंत आपण दुसऱ्या साईडला सुक्क चिकन करून घेऊया. त्यासाठी गॅसवरती मी प्रथम कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे आणि तेल तापल्यानंतर त्यामध्ये आपल्याला 1 चमचा जिरं घालून घ्यायचं आहे. तेलावरती जिरं छान फ्राय झाल्यानंतर, जिरं छान तडतडल्यानंतर आपल्याला त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. इथे मी एक मोठ्या साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि तोही आपल्याला तेलावरती छान गुलाबी रंगावरती परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतून झालेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद पावडर टाकून घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी एक अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि त्यानंतर अर्धा चमचा काळा मसाला टाकलेला आहे. हळद, लाल मिरची पावडर आणि काळा मसाला टाकल्यानंतर आपण जी मसाल्याची गोळी काढून ठेवलेली होती ती आपल्याला कांद्यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि तीही सर्व मसाल्यांमध्ये परतून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला थोडं सूप त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि मसाला छान परतून घ्यायचा आहे. यामुळे आपल्या मसाल्याला रंगही छान येईल आणि तेलही छान सुटेल. त्यासाठी इथे मी 1-2 मिनिट झाकण ठेवलेलं होतं. आता बघूया आपल्या मसाल्याला किती छान तेल सुटलेलं आहे, रंगही छान आलेला आहे. आता ह्यामध्ये लगेचच आपण सर्व सुक्क चिकन टाकून घेणार आहोत आणि ह्या मसाल्यामध्ये सर्व छान परतून घेणार आहोत, कोट करून घेणार आहोत हा मसाला सर्व चिकनवरती.
तर ह्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आपण चिकन शिजवत असतानाही मीठ टाकलेलं होतं, सूपमध्येही मीठ होतं, त्यामुळे मीठ आपल्याला प्रमाणातच टाकायचं आहे. त्यानंतर पुन्हा आपल्याला 1-2 मिनिट झाकण ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपलं चिकन तयार आहे, सुकं चिकन तयार आहे. बघू शकता किती छान तेलही सुटलेलं आहे, सर्व चिकनवरती मसाला पूर्ण कोट झालेला आहे. ह्या पद्धतीने तुम्ही नक्की सुक्क चिकन आणि चिकन रस्सा करून बघा. आणि चॅनलवरती इतरही नॉनव्हेजच्या रेसिपी आहेत, त्याही बघा, त्याही ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.